आपण व्हिजन बोर्डबद्दल बोललो, आपण सेलिब्रिटीबद्दल बोललो, आपण इन्स्पिरेशन्सबद्दल बोललो, आपण डेकॉरबद्दल बोललो, पण इथंच फक्त रिब्रँडिंग होत नाही, ॲक्च्युली ॲक्शन्स घ्यायला लागतात. तर आज आम्ही बोलणार आहोत रिब्रँडिंग पार्ट टू, ज्याच्यामध्ये सगळ्या ॲक्शन्स आणि हॅबिट्स आणि प्लॅनिंग या कृती रिलेटेड सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत.
येस, तर आता एकदा आपलं व्हिज्युअलायझेशन आणि प्लॅनिंग ठरलं की आपल्याला हे बनायचं आहे, त्यानंतर ॲक्शन घेतल्याशिवाय तर काही होत नसतं. त्यामुळे आम्ही घेऊन आलो आहोत तीन अशा युजफुल आणि क्विक इझी टेक्निक्स ज्याने तुम्हाला तुमच्या गोलपर्यंत जाण्यासाठी मदत होईल आणि तुमची लाईफ अशी रिब्रँड होऊन जाईल. You will be like a brand new person after these things.
तर आजचा व्हिडिओ आम्ही तीन वेगळ्या गोष्टींमध्ये डिवाइड करत आहोत: Social media, appearance आणि ॲक्शन.
येस, तर आपण सुरुवात करूया सोशल मीडियापासून, कारण सोशल मीडिया हा आपल्या रक्तात भिनलेला आहे. आता आपण सोशल मीडियावर आपली अख्खी आयडेंटिटी आणि आपली अख्खी लाईफ शेअर करतोय लोकांशी आणि खूप जोडलं जातं. आपला सख्खा वेळ सोशल मीडियावर जातोय आणि आपल्याला कळत नकळत आपण इन्फ्लुएन्स पण होतोय सोशल मीडियानी.
बरोबर. हो,
त्यामुळे सोशल मीडिया आपलं बदलणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले तर मला असं वाटतं की तुम्ही ना काय करा की तुम्ही जे कन्झ्युम करताय ना ते कंट्रोल करा.
बरोबर.
म्हणजे जसं तू म्हणलीस की तुम्हाला बनायचं आहे फिट गर्ल, पण तुम्ही जंक फूड आणि कॅफे स्ट्रोलिंगचे व्हिडिओज बघताय, किंवा तुम्ही ब- असं बघताय की you know खूप साऱ्या शेफ्सला तुम्ही हे करून ठेवलंय, तर टेम्पटिंग आहे खूप जास्त रेसिपीज बनवणं आणि असं करणं, किंवा पार्टी ॲनिमलच्या तुम्ही रील्स बघताय खूप जास्त, जे तुम्हाला कळत नकळत असं वाटतं यार क्रेव करतेय मी पण, ते एक इन्स्टिंक्ट तुमच्यात पेरलं जात आहे.
हम्म, बरोबर आहे.
मग तुम्ही फिट गर्ल नाही बनू शकत.
बरोबर.
मग तुम्हाला ते डिलीट करणं तुमच्या सोशल मीडियातनं भाग आहे.
बरोबर. म्हणजे बेसिकली तुमचा सोशल मीडिया तुम्हाला साफ करायचं आहे की तुम्ही कोणाला फॉलो करताय किंवा तुमचे फॉलोअर्स कोण आहेत. कधी कधी काय होतं, आपण पण नको ते गरजे म्हणजे अक्षरशः टॉक्सिक लोक आपण पण आपल्या अराउंड जमा करून ठेवलेले असतात, किंवा उगाचच म्हणजे कधीतरी पंधरा वर्षापूर्वीची कुठली तरी एक सहज तुमची क्लासमेट असते आणि कदाचित तिचं काहीतरी फुल फेक चाललंय सोशल मीडियाला आणि त्याला बघून तुम्हाला बळच एन्झायटी होतीये, किंवा तिला बघून तुम्हाला असं कुठेतरी मिस आउट करताय, कुठेतरी फोमो होतोय, असं होत असेल आणि it is not benefiting you, maybe you can consider unfollowing her.
हो. हम्म. हम्म.
तर असं बरंच असू शकतं.
हां.
किंवा लिटरली मी जेव्हा when I was a new mother, me organisation टिप्ससाठी किंवा कशासाठी मोटिवेशनसाठी मी काही म्हणजे नाही का आपण सगळेजण जसं की बाबा आपला सोशल मीडिया तसा असला पाहिजे अलाइनेशन, म्हणून मी ऑर्गनायझर्स किंवा ऑर्गनायझेशन रिलेटेड जे काही क्रिएटर्स आहेत त्यांना फॉलो करत होते. पण त्यांचं ओव्हर the top organisation बघून मला इतकी चिडचिड व्हायची मग नंतर मी म्हणलं हे काउंटर प्रोडक्टिव्ह होते, मग मी जाऊन अनफॉलो केलं त्यांना.
हां.
आणि रादर जे बेसिक बेसिक ॲक्च्युली रिअलिस्टिक गोष्टी सांगतात अशाच काही इन्फ्लुएन्सर्सला मी फॉलो केलं and that help me out. तर तुम्हाला चूज करायला लागेल की तुम्ही कशा पद्धतीचे फॉलोअरशिप चूज करताय, कोणाला तुम्ही करताय फॉलो आणि तुम्ही स्वतः पण काय टाकताय रादर.
बरोबर. तुम्ही स्वतः कुठली स्टोरी पुटअप करताय, कोणत्या लोकांना तुम्ही तुमच्या स्टोरीमध्ये स्थान देताय आणि मग तुम्हाला त्यांना किती महत्त्व देताय किंवा काय, त्यावर तुमचं अख्खं वाईब, ऑरा <laughs> डिफाईन होतो.
हम्म. हो, अगदीच. म्हणजे मी बरेचदा पुस्तकांच्या किंवा कुठलं पुस्तक वाचल्यानंतर त्याबद्दल वगैरे स्टोरीज टाकते, तर काही फ्रेंडशिप्स अशा रिकिंडल होतात किंवा एक सहज इझी कॉन्व्हर्सेशन होऊन जातं पुस्तकांमुळे.
हम्म.
माझी एक मैत्रीण परत माझ्यासोबत जोडली गेली कारण की ती पण पुस्तकामध्ये भरपूर इंटरेस्ट घेते.
हो.
तर आम्ही आता like we are also regrowing our friendship again after so many years. तर असं होऊ शकतं, म्हणजे चांगलं पण काहीतरी घडू शकतं, तर तुम्ही त्या चांगल्या गोष्टींचा वापर करून घ्या, मला असं वाटतं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि तुमचं स्वतःचं सोशल मीडिया पण क्लिअर करायला पाहिजे. म्हणजे कदाचित काही गोष्टी असतील की ज्या आता जुन्या आहेत, टॉक्झिक आहेत आणि समरूपक नाही आहेत तुमच्या फ्युचर सेल्फसोबत, तर कदाचित काढून टाका ते.
जुन्या आहेत, टॉक्झिक आहेत. <laughs> हम्म.
तुमचे हायलाइट्स असू शकतात, पोस्ट असू शकतात, काहीही असू शकतं. बेसिकली डायरेक्ट जायचं आणि ब्रुटली काय बरं वाटतंय तेवढंच ठेवायचं आणि जे नको आहे ते काढून टाकू शकता तुम्ही.
हां, म्हणजे जर जर तुम्हाला ॲक्सेप्टन्स म्हणजे तुम्ही डिनायलमध्ये असाल आणि तुम्ही ते ठेवलंय because you want to be cool also, तर तर तुम्ही नक्कीच काढून टाका.
हम्म. हम्म.
पण तुम्ही जर ते ॲक्सेप्ट केलंय की हां ही पण माझी साईड आहे आणि कोणाकोणाचं असं असतं की ही माझी साईड होती कधीतरी आणि मला ती दाखवलेली चालेल, मग तुमचा तो ॲक्सेप्टन्स असेल तर मग तुम्ही नका करू clear.
हां. हां.
I mean that is not की तुम्ही बॉदरेशननी ते क्लिअर करावं.
हां, बरोबर. Agree agree. तर किंवा आता जसं की तुम्हाला व्हायचंय की I want be a mysterious woman आणि स्टोरीमध्ये म्हणजे I am feeling sad, cry emoji, आणि मग म्हणजे मला नाही कळत की काय चाललंय.
चार लोकांना त्यात टॅग केलंय,
हा म्हणजे किंवा सॅडवालं कुठलं छन से जो टूटे कोई सपना वगैरे गाणं लावताय, नका करू.
अटेन्शन ग्रॅबिंग गोष्टी,
हा, बेसिकली अटेन्शन ग्रॅबिंग गोष्टी. म्हणजे दीदी को एकदम क्लासी और एलिगेंट भी होना है और दीदी से हो भी नहीं पा रहा है स्टोरी में, असं नाही चालणार आहे, नाही का?
ऐसा नाही चलता है दीदी. <laughs>
<laughs> तर येस.
ओके, आता आपण बोलूयात अपिअरन्सवर.
हम्म.
कारण तुम्ही जसं तुमचं एक्सटर्नल अपिअरन्स चेंज करता तसं तुम्ही स्वतःला ते इंटरनली पण तुम्हाला फील व्हायला लागतं.
हम्म.
म्हणजे असं म्हणतात की जर तुम्हाला सक्सेसफुल आंत्रप्रेन्युअर व्हायचं आहे ना, तर तुम्ही उद्यापासून बिहेव लाईक it की हां मी आहे सक्सेसफुल आंत्रप्रेन्युअर.
हम्म. हम्म.
मग ती सक्सेसफुल एखादी बिझनेस वुमन कशी वागेल, कुठले कपडे घालेल, मग कि किंवा काय खाईल, किंवा ती खूप चूजी असेल की नाही मी हे नाही खात, मी हेच खाते, किंवा माझ्या वेळा आहेत, किंवा व्हॉटएव्हर, तुम्ही तसं वागायला लागा असं लोक म्हणतात.
हम्म. हम्म.
आणि जस जसं जसं तुम्ही ते कराल, you will become that आणि तुम्हालाच नाही कळणार की oh, I became this person somehow.
I agree agree.
तर अपिअरन्स खूप महत्त्वाचा आहे.
आणि मला असं वाटतं रिब्रँडिंगचा सगळ्यात क्विक रिझल्ट देणारा एक कुठला एरिया असू शकतो तर सोशल मीडिया आणि अपिअरन्सच असू शकतो, हो की नाही?
हो.
कारण की अपिअरन्स कितीही नाही म्हणालात तुम्ही तरी ते सगळ्यात, मला तर वाटतं मेंटली इथे माइंडसेट चेंज होणं किंवा तुमचं पूर्ण विचार, तुमचे म्हणजे अगदी रिवायरिंग करणं हे खूप वेळ खाऊ काम आहे.
हम्म. हम्म.
पण तुम्ही ग्लो अप अगदी लिटरली एखाद्या आठवड्यात पण करू शकता. एक दोन वेळा पार्लरमध्ये जाऊन आले, जरा काहीतरी हेअर कलर चेंज केला, चांगले कपडे शॉप करून घातले वगैरे, तर तुम्ही लगेच ते रेप्लिकेट करू शकता. That's the easiest way to go forward.
Correct.
मग का नाही
ते एक स्टेपिंग स्टोन सारखं आहे. तिथून मग पुढे तुम्ही इंटरनल वर्क करालच, पण पहिले एक्सटर्नली चेंज होणं खूप गरजेचं आहे.
कराल कराल
त्यामध्ये मग तुमची Body language पण येते की तुम्ही Body language तुमची कशी असली पाहिजे, लोकांशी कसा संवाद साधताय किंवा मॅनरिझम्स, etiquettes तुम्ही कुठले शिकताय किंवा कसे वागताय, या सगळ्यावर खूप डिपेंड असणार आहे की ओके तुम्ही त्या गोलच्या अनुसार जाताय की नाही.
बरोबर. हम्म नाहीतर दीदी को होना है क्लासी और एलिगंट आणि दीदीला कर्स वर्ड्स काही म्हणजे सुटतच नाहीयेत, असं नाही चालणार आहे.
<laughs> बरोबर.
<laughs> तर basically what you talk, how you walk, how you dress, how you appear, तर याच्याने सगळ्यात लवकर आणि क्विक रिब्रँडिंग होतं.
हां. हम्म.
And this is how it works. म्हणजे तुम्ही किती डिनायलमध्ये जरी गेलात तरी पण म्हणजे नाहीतर मग अदरवाईज का ना म्हणजे कोणी अपिअरन्सेसवर आणि का बरं फॅशन इंडस्ट्री एवढी मोठी असली असती, का बरं काय म्हणतात त्याला स्टाईल कोच का असले असते, स्टायलिस्ट का असले असते?
बरोबर. बरोबर आहे.
अक्षरशः फिल्म प्रमोशननुसार इथे सेलिब्रिटीज त्यांचे हेअरस्टाईल आणि त्यांचे अपिअरन्स आणि त्यांचे लुक्स चेंज करतात, तर मग का नाही? तर yes, you can consider doing that.
बरोबर आहे.
आता सगळ्यात मोठा आणि वेळ खाऊ आणि सगळ्यात जास्त तुमची बुद्धिमत्ता लागणारा एरिया तो म्हणजे ॲक्शन्स.
येस.
तर आता हे सगळं तर आपण करतोच आहे रिब्रँडिंगसाठी, बाकीच्या सर्व गोष्टी, पण एक दिवशी तुम्हाला बसायचंय, तुम्हाला जे अचीव करायचंय, तुम्हाला जे व्हायचंय, त्या व्यक्तीचा साधारण दिनक्रम कसा असणार आहे की बापरे ती मुलगी ॲटलिस्ट पाचला तर उठतच असणार आहे, ती एक तास तर मेडिटेशन करतच असणार आहे, कारण की मला तर ती मुलगी क्लासी, काम आणि कंपोज्ड हवी आहे, तर एक तासाचं मेडिटेशन तर मॅन्डेटरी आहे. ती एक्सरसाइज करत असणार आहे, ती मे बी कॉपर वेसलमधलंच पाणी पित असणार आहे. म्हणजे एक साधारण तिचं दिवसभर काय ॲक्टिव्हिटीज, काय हॅ हॅबिट्स असतील हे एकदा लिहून काढा आणि that will be your blueprint की हे सगळं बेसिकली आता मला रोजच्या रोज करायला लागायचंय की जोपर्यंत ते ऑटोमेटेड माझ्याकडनं रिस्पॉन्स होत नाहीये ते.
हां. करेक्ट. आणि हा एकदा प्लॅन तुमच्याकडे रेडी असला की तुम्ही त्या हॅबिट्स हळूहळू हळू तुमच्या पूर्ण रुटीनमध्ये इम्प्लांट करा.
येस.
आणि असं पण करायला लागेल तुम्हाला की अनलर्न कराव्या लागतील काही गोष्टी, ओल्ड हॅबिट्स अनलर्न कराव्या लागतील आणि न्यू हॅबिट्स त्या रुटीनमध्ये हळूहळू सेट कराव्या लागतील.
हो,
पण असं नका करू की उद्या उठून मी पाच नवीन गोष्टी सुरू करणार आहे.
हम्म.
म्हणजे मी जिमला पण जाणार आहे, मी म्हणजे काय म्हणतात त्याला दहा हजार स्टेप्स पण चालणार आहे, आणि मग मी रोज पूजा पण करणार आहे देवाची, आणि मग मी मंदिरात पण जाणार आहे रोज.
<laughs>
एवढं सगळं एका दिवसात अंगावर घेण्यापेक्षा हळूहळू त्या गोष्टी इम्प्लांट करा. छोट्या छोट्या मायक्रो हॅबिट्स इम्प्लांट करा. आपला एक मायक्रो हॅबिट्सचा व्हिडिओ पण होता ना ग?
येस
येस, तो पण तुम्ही बघू शकता.
येस तर थोडक्यात ॲक्शन्समध्ये तुमच्या येणार हॅबिट्स. माझे वडील नेहमी म्हणतात की सवयी सवयी म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही सगळं आहात. म्हणतो ना की तुमच्या सवयी तुम सवयी आणि चॉईसेस इतकंच असतो आपण.
हम्म.
तुम्ही चांगले चॉईसेस एकदा स्वतःसाठी निवडले, चांगल्या चांगले निर्णय घेतले आणि तुमच्या हॅबिट्स सुधरवल्या की सॉर्टेड आहे तुमची लाईफ.
बरोबर आहे.
ती थोडं थोडा वेळ घेईल पण ट्रॅकवर येणारच आहे. तर तो सगळा ॲक्शन प्लॅन तुम्हाला रेडी करायचा आहे आणि अल्टिमेटली त्यात झोकून द्यायचं स्वतःला, आणि जेणेकरून तुमचं रिब्रँडिंग लवकरच होईल. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही कन्सिस्टंटली काम केल्यानंतर मला असं वाटतं एक साधारणपणे डिपेंडिंग अपॉन your goal तुम्हाला एक साठ एक दिवसामध्ये रिझल्ट दिसायला लागतात.
हम्म. आरामात.
आता ते डिपेंड करतं तुमचा गोल काय आहे, तुम्हाला काय अचीव्ह करायचं आहे आणि तुम्ही सुरू कुठनं करताय. रादर तेही लक्षात ठेवलं गेलं पाहिजे की everybody has a different starting line. त्यामुळे तुम्ही तुमची प्रोग्रेस ही दुसऱ्यांच्या प्रोग्रेस सोबत कम्पेअर करूच शकत नाही.
येस.
तर हेही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही हार्श नाही होणार स्वतःसोबत.
हम्म. बरोबर आहे. तर ह्या होत्या आमच्या techniques for achieving your dream life and becoming that dream girl that you always wanted to be.
Yes
आणि याचा पहिला पार्ट आलेला आहे, तो नसेल बघितला तर बघा. आणि आमची एक अख्खीच्या अख्खी लेवल अप अशी प्लेलिस्टच आहे. तर जर तुम्हाला लाईफमध्ये लेवल अप व्हायचं असेल, काहीतरी रोजच्या आयुष्यापेक्षा थोडंसं एक अजून काहीतरी करायचं असेल, पुढे जायचं असेल जगात, तर तुम्हाला ती प्लेलिस्ट नक्कीच कामी येईल.
येस पुढे जायचं बेसिकली.
आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक ओके इमोजी टाका, <laughs> कारण यानंतर तुमचं लाईफ ओके होणार आहे.
<laughs> बरोबर.
<laughs>
For now let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over and out.